हे मुनी, ही पवित्र व प्राचीन कथा ऐका. ही शिवांनी पार्वतीला सांगितली होती. जगात कैकय नावाचा एक प्रसिद्ध देश आहे. तेथे सत्यकेतू नावाचा राजा राज्य करीत होता. तो धर्मधुरीण, नीतीची खाण, तेजस्वी, प्रतापी, सुशील आणि बलवान होता. त्याचे दोन वीरपुत्र होते. ते सर्व गुणांचे भांडार व मोठे रणधुरंधर होते. राज्याचा उत्तराधिकारी असणाऱ्या मोठ्या मुलाचे नाव प्रतापभानू होते. दुसऱ्या मुलाचे नाव अरिमर्दन होते. त्याच्या बाहूंमध्ये अपार बळ होते आणि युद्धामध्ये तो पर्वताप्रमाणे निश्चळ राहत असे. दोघा भावांमध्ये परस्परात सर्व प्रकारच्या दोषांपासून व कपटापासून रहित असे खरेखुरे प्रेम होते. राजाने ज्येष्ठ पुत्राला राज्य दिले आणि आपण भगवंताचे भजन करण्यासाठी तो वनात निघून गेला. जेव्हा प्रतापभानू राजा झाला तेव्हा देशामध्ये त्याच्या नावाने द्वाही फिरवली गेली. वेदात सांगितलेल्या नियमांप्रमाणे उत्तम रीतीने तो प्रजेचे पालन करू लागला. त्याच्या राज्यात पापाचा लवलेश उरला नाही. धर्मरुची नावाचा राजा मंत्री राजाचे हित करणारा आणि शुक्राचार्यासारखा बुद्धिमान होता. धर्मरूपी नावाचा त्याचा मंत्री राजाचे हित करणारा आणि शुक्राचार्यासारखा बुद्धिमान होता. अशा प्रकारच्या बुद्धिमान मंत्री व बलवान आणि वीर भावाप्रमाणेच स्वतः राजाही मोठा प्रतापी व रणधीर होता. त्याच्याजवळ अपार चतुरंग सेना होती. तिच्यामध्ये असंख्य योद्धे होते. ते सर्व रणांगणामध्ये झुंज देताना प्राणांची बाजी लावणारे होते. आपली सेना पाहून राजा खुश झाला आणि दुदुंभी वाजू लागल्या. राजा एका शुभ मुहूर्तावर दिग्विजयासाठी सेना सज्ज करून रणभेरी वाजवत निघाला. जिकडे तिकडे पुष्कळशा लढाया झाल्या. त्यांमध्ये सर्व राजांना त्याने पराक्रमाने जिंकून घेतले. त्याने आपल्या बाहुबलाने सप्तद्वीप अधीन केले आणि राजांकडून खंडणी घेऊन त्यांना सोडून दिले. प्रतापभानू त्या काळी संपूर्ण पृथ्वीचा एकमात्र चक्रवर्ती राजा होता. संपूर्ण पृथ्वीला आपल्या बाहुबलाने अधीन करून राजाने आपल्या नगरात प्रवेश केला. राजा धर्म, अर्थ आणि काम इत्यादी सुखांचा काळानुसार उपभोग घेत राहिला.
राजा प्रतापभानूच्या पराक्रमामुळे भूमी सुंदर कामधेनू बनली. त्याच्या राज्यात प्रजा सर्व दुःखांनी रहित व सुखी झाली. सर्व स्त्री पुरुष सुंदर धर्मात्मे होते. धर्मरूपी मंत्र्याची श्रीहरींच्या चरणी भक्ती होती. तो राजाच्या हितासाठी नेहमी त्याला नीतीचा उपदेश करीत असे. राजा गुरु, देव, संत, पितर व ब्राह्मण या सर्वांची नित्य सेवा करीत असे. वेदांमध्ये राजांची जी कर्तव्ये सांगितली आहेत त्या सर्वांचे पालन राजा नेहमी आदराने व आनंदाने करीत असे. प्रत्येक दिवशी तो नाना प्रकारची दाने देत असे आणि उत्तम शास्त्रे व वेद व पुराणांचे श्रवण करीत असे. त्याने पुष्कळ आड, विहिरी, तलाव, फुलबागा, सुंदर बागा, ब्राह्मणांसाठी घरे आणि देवांसाठी सुंदर मंदिरे सर्व तीर्थक्षेत्रांमध्ये बनविली. वेद आणि पुराणांमध्ये जितक्या प्रकारचे यज्ञ सांगितले आहेत ते सर्व एक एक करून राजाने मोठ्या श्रद्धेने हजार हजार वेळा केले. राजाच्या मनात कोणत्याही फळाची इच्छा नव्हती. राजा हा मोठा बुद्धिमान आणि ज्ञानी होता. तो ज्ञानी राजा कर्म, मन आणि वाणी यांनी जो काही धर्म करीत राहत होता तो सर्व भगवान वासुदेवांना अर्पण करीत असे. एकदा तो राजा एका वेगवान घोड्यावर बसून शिकारीचे साहित्य घेऊन विंध्याचलाच्या दाट जंगलात गेला आणि तेथे त्याने पुष्कळ उत्तम उत्तम हरिणे मारली. राजाने वनात फिरताना एक डुक्कर पाहिले. दातांमुळे ते असे दिसत होते की जणू चंद्राला ग्रासून राहू वनात येऊन लपला आहे. चंद्र मोठा असल्यामुळे त्याच्या तोंडात मावत नव्हता आणि जणू क्रोधाने तो त्याला बाहेर टाकूही शकत नव्हता. ही झाली डुक्कराच्या भयानक दातांची गोष्ट. त्याचे शरीरही मोठे व गले लठ्ठ होते. घोड्याची चाहूल लागल्यामुळे ते गुरगुरत कान टवकारून सावधानपणे पाहत होते. नीलपर्वताच्या शिखराप्रमाणे ते प्रचंड डुक्कर पाहून राजा घोड्याला चाबूक मारून वेगाने निघाला. त्याने मनात डुकराला म्हटले की आता तुझी धडगत नाही. जोराचा आवाज करीत घोडा आपल्याकडे येत असल्याचे पाहून डुक्कर वायुवेगाने पळाले. राजाने लागलीच बाण धनुष्याला लावला. बाण पाहताच डुक्कर जमिनीत दडून बसले. राजा नेम धरून बाण मारत होता, परंतु डुक्कर फसवून आपले शरीर वाचवत होते. तो पशु कधी दिसायचा तर कधी लपत पळून जायचा. राजाही रागाने त्याच्या मागे लागला होता. डुक्कर फार दूरच्या दाट जंगलात शिरले. तेथे हत्ती घोड्यांचा निभाव लागत नव्हता. राजा अगदी एकटा होता आणि जंगलात त्रास फार होता, परंतु राजाने त्या पशूचा पिछा सोडला नाही.
राजा मोठा धीराचा आहे असे पाहून डुक्कर पळून पर्वतातील एका खोल गुहेत घुसले. त्यात शिरणे कठीण आहे असे पाहून राजाला निराशेने परत फिरावे लागले. परंतु त्या घोर वनात तो रस्ता चुकला. फार श्रम झाल्यामुळे थकलेला आणि घोड्यासह तहानभुकेने व्याकुळ झालेला राजा नदी तलाव शोधत पाण्याविना तळमळू लागला. वनात फिरता फिरता त्याला एक आश्रम दिसला. तेथे एक कपटी राजा मुनीच्या वेशात राहत होता. त्याचे राज्य प्रतापभानू नावाच्या राजाने हिरावून घेतले होते आणि पराजित झाल्यामुळे तो सैन्य सोडून वनात पळून आला होता. प्रतापभानूची वेळ चांगली आहे व आपले दिवस वाईट आहेत असे पाहून राजाच्या मनास खूप दुःख झाले. त्यामुळे तो घरी गेला नाही आणि अभिमानी असल्यामुळे त्याने प्रतापभानूशी सख्यही केले नाही. दरिद्री मनुष्याप्रमाणे मनातील राग दाबून टाकून तो राजा तपस्व्याच्या वेशात वनात राहत होता. राजा प्रतापभानू त्याच्याच जवळ गेला. कपटी राजाने ओळखले की हा प्रतापभानू आहे. राजा प्रतापभानू तहानेने व्याकुळ असल्यामुळे त्या कपट्याला मात्र ओळखू शकला नाही. त्याचा तो सुंदर मुनिवेश पाहून राजाला तो महामुनी वाटला आणि घोड्यावरून उतरून त्याने त्याला प्रणाम केला. परंतु अतिशय चतुर असल्यामुळे राजाने त्याला आपले नाव मात्र सांगितले नाही. राजाला तहानलेला पाहून मुनीने त्याला सरोवर दाखविले. प्रतापभानूने आनंदाने घोड्यासह त्यात स्नान करून पाणी पिऊन घेतले. त्याचा थकवा दूर झाला. त्याला बरे वाटले. मग तो तपस्वी त्याला आपल्या आश्रमात घेऊन गेला. सूर्यास्ताची वेळ झाल्याचे पाहून राजाला बसण्यास आसन देऊन तपस्व्याने कोमल शब्दात त्याला विचारले, तुम्ही कोण आहात? सुंदर तरुण असताना जीवाची पर्वा न करता वनात एकटे का फिरत आहात? तुमच्या ठिकाणी चक्रवर्ती राजाची लक्षणे पाहून मला तुमची कीव येते. राजा म्हणाला, हे मुनीश्वरा, ऐका. प्रतापभानू नावाचा एक राजा आहे. त्याचा मी मंत्री आहे. शिकारीसाठी फिरताना वाट चुकलो आहे. सुदैवाने येथे आल्यामुळे तुमच्या चरणांचे दर्शन घडले. मला तुमचे दुर्लभ दर्शन झाल्याने असे वाटते की आता काही चांगले घडणार आहे. मुनी म्हणाला, अरे बाबा, अंधार झालेला आहे. तुझे नगर येथून सत्तर योजने दूर आहे. हे शहाण्या गृहस्था, माझे ऐक. घोर अंधारी रात्र आहे. जंगल घनदाट आहे. वाट नाही, म्हणून तू आज येथेच थांब. सकाळ झाल्यावर जा.
तुलसीदास म्हणतात, नशिबात जसे घडणार असते तशीच घटना घडते. एकतर तुम्ही आपणाहून तिच्याजवळ जाता किंवा ती तुम्हाला तेथे घेऊन जाते. राजा म्हणाला, हे स्वामी, फार छान. असे म्हणून त्याची आज्ञा मानून राजाने घोड्याला एका झाडाला बांधले आणि तो बसला. राजाने त्या मुनीची खूप प्रशंसा केली आणि त्याच्या चरणी वंदन करून तो आपल्या भाग्याची वाखाणणी करू लागला. नंतर तो गोड वाणीने म्हणाला की हे प्रभो, मी तुम्हाला पित्याप्रमाणे समजून हे साहस करतो. हे मुनीश्वर, मला आपला पुत्र आणि सेवक समजून आपले नाव गाव सविस्तर सांगा. राजाने या कपटी मुनीला ओळखले नाही, परंतु त्याने राजाला ओळखले होते. राजाचे मन सरळ होते आणि तो मुनी कपट करण्यात चतुर होता. एकतर तो वैरी होता, त्यातून क्षत्रिय जातीचा, शिवाय राजा. तो कपटाने आपले काम करू पाहत होता. तो मुनी वेशधारी शत्रू आपल्या राज्यसुखाची आठवण करीत दुःखी होता. त्याचे मन कुंभाराच्या आव्याप्रमाणे आतून भाजून निघत होते. राजाचे साधे सरळ शब्द ऐकून आणि आपले वैर मनात धरून तो आनंदात होता. तो कपटाने मोठ्या युक्तीने कोमल वाणीने म्हणाला, आता आमचे नाव भिकारी आहे, कारण आम्ही निर्धन व घरदार नसलेले आहोत. राजा म्हणाला, तुमच्यासारखे जे विज्ञानी व निरभिमानी असतात ते आपले खरे स्वरूप नेहमी लपवून ठेवतात, कारण दीन वेश धारण करून राहण्यातच सर्व प्रकारचे कल्याण आहे. प्रकटपणे संतवेश असल्यास मान सन्मान होण्याची शक्यता असते आणि मानामुळे पतन घडण्याची. यामुळेच संत व वेद उच्च स्वराने म्हणतात की परम अकिंचन, पूर्णपणे अहंकार, ममता व मानरहित लोकच भगवंतांना आवडतात. तुमच्यासारखे निर्धन, भिकारी आणि गृहहीन लोक पाहून ब्रह्मदेव व शिव यांनाही संदेह होतो की हे खरे संत आहेत की भिकारी. तुम्ही जे असाल ते असा, मी तुमच्या चरणी नमस्कार करतो. हे स्वामी, आता मजवर कृपा करा. आपल्यावरचे राजाचे सरळ प्रेम आणि आपल्याविषयीचा त्याचा विश्वास पाहून सर्व प्रकारे राजाला आपल्याला वश करून घेऊन मोठे प्रेम दाखवीत तो कपटी तपस्वी म्हणाला, हे राजा ऐक, मी तुला खरे सांगतो. मला येथे राहून बराच काळ लोटला. आजपर्यंत मला कोणी भेटले नाही आणि मीही कुणाला भेटत नाही, कारण जगात प्रतिष्ठा ही अग्निप्रमाणे आहे, ती तपरूपी वन भस्म करून टाकते. तुलसीदास म्हणतात की सुंदर वेश पाहून मूर्खच नव्हे तर चतुर मनुष्यसुद्धा फसतात. सुंदर मोर बघाना, त्याचे बोल अमृतासारखे असतात आणि आहार मात्र सापाचा असतो. कपटस्वामी म्हणाला की यासाठी मी जगापासून लपून राहतो, श्रीहरींना सोडून कुणाशी काहीही संबंध ठेवीत नाही.
प्रभू, हे तर न सांगताच सर्व जाणतात. मग सांग, जगाला प्रसन्न केल्याने कसली सिद्धी मिळणार? तू पवित्र व सद्बुद्धीचा आहेस, त्यामुळे तू मला फार आवडतोस आणि तुझे प्रेम व विश्वास माझ्यावर आहे. म्हणून बाबा रे, आता जर मी तुझ्यापासून काही लपवून ठेवीन तर मला भयंकर पाप लागेल. तो तपस्वी जसजशा उदासीनतेच्या गोष्टी बोलत होता तसतसा राजाला जास्त विश्वास वाटू लागला. जेव्हा त्या बगळ्याप्रमाणे ध्यान लावणाऱ्या कपटी मुनीने राजाला काया वाचा मनाने सर्व प्रकारे आपल्याला वश झाल्याचे पाहिले, तेव्हा तो म्हणाला, हे बंधो, आमचे नाव एकतनू आहे. राजाने मस्तक नम्र करून म्हटले, मला आपला अत्यंत प्रेमी सेवक समजून आपल्या नावाचा अर्थ समजावून सांगा. तो कपटी मुनी म्हणाला, जेव्हा सर्वप्रथम सृष्टी उत्पन्न झाली तेव्हा माझी उत्पत्ती झाली. तेव्हापासून मी दुसरा देह धारण केलेला नाही, म्हणून माझे नाव एकतनू आहे. हे पुत्रा, मनात आश्चर्य करू नकोस. तपामुळे काहीही दुर्लभ नाही. तपानेच ब्रह्मदेव जगाची रचना करतात. तपामुळेच विष्णू हे जगाचे पालन करणारे झाले आहेत. तपामुळेच रुद्रसंहार करतात. जगात अशी कोणतीही गोष्ट नाही की जी तपामुळे मिळू शकणार नाही. हे ऐकून राजाला त्याच्याविषयी अतिशय प्रेम वाटू लागले. तेव्हा तो तपस्वी प्राचीन कथा सांगू लागला. कर्म, धर्म आणि अनेक तऱ्हेचे इतिहास सांगून तो वैराग्याचे आणि ज्ञानाचे निरूपण करू लागला. सृष्टीची उत्पत्ती, पालन आणि संहार यांच्या मोठ्या आश्चर्यकारक कथा त्याने विस्ताराने सांगितल्या. त्या ऐकून राजा त्या तपस्व्याच्या पूर्णपणे अधीन झाला आणि मग तो त्याला आपले नाव सांगू लागला. तपस्वी म्हणाला, राजा, मी तुला जाणतो. तू कपटाने खोटे नाव सांगितलेस ते मला आवडले. हे राजन, ऐक. नीती असे सांगते की राजे लोक वाटेल तेथे आपले नाव सांगत नाहीत. तुझे हे चातुर्य पाहून मला तुझ्याविषयी फार प्रेम वाटू लागले आहे. तुझे नाव प्रतापभानू आहे. महाराज सत्यकेतू हे तुझे वडील होते. हे राजन, गुरूंच्या कृपेमुळे हे सर्व मी जाणतो, परंतु त्यात आपलाच तोटा समजून मी सांगत नाही. हे राजन, तुझा सहज साधेपणा, प्रेम, विश्वास आणि नीती निपुणता पाहून माझ्या मनात तुझ्याबद्दल ममता उत्पन्न झाली आहे. म्हणून मी तू न विचारता आपली कहाणी सांगतो. आता मी खुश आहे, यात शंका बाळगू नकोस. हे राजन, मनात जे येईल ते मागून घे.
हे मनमोहक बोलणे ऐकून राजाला आनंद झाला आणि मुनीच्या पाया पडून त्याने विनवणी केली, हे दयासागर मुनी, तुझ्या दर्शनाने चारी पुरुषार्थ, धर्म, अर्थ, काम, मोक्ष माझ्या हाती आले. तरीही स्वामींना प्रसन्न पाहून मी असा दुर्लभ वर मागतो की मी शोकरहित व्हावे. माझे शरीर वृद्धावस्था, मृत्यू आणि दुःखाने रहित होवो. मला युद्धात कुणीही जिंकू नये आणि पृथ्वीवर माझे शंभर कल्प एकछत्री राज्य असावे. तपस्वी म्हणाला, हे राजन, तथास्तु. परंतु एक गोष्ट कठीण वाटते, तीही ऐक. हे पृथ्वीच्या स्वामी, फक्त ब्राह्मण कुलातील लोक सोडून प्रत्यक्ष काळसुद्धा तुझ्या चरणी मस्तक ठेवील. तपामुळे ब्राह्मण नेहमी बलवान असतात. त्यांचा क्रोध झाल्यास रक्षण करणारा कोणीही नाही. हे नरपती, जर तू ब्राह्मणांना वश केलेस तर ब्रह्मदेव, विष्णू व महेश हे सुद्धा तुझ्या अधीन होतील. ब्राह्मणांवर बळजबरी चालत नसते, हे मी दोन्ही हात उभारून सत्य सांगतो. हे राजा ऐक, ब्राह्मणांच्या शापाशिवाय तुझा नाश कोणत्याही काळी होणार नाही. राजा ते बोलणे ऐकून अतिशय प्रसन्न झाला आणि म्हणाला, हे स्वामी, आता माझा नाश कधीही होणार नाही. हे कृपानिधान प्रभो, तुमच्या कृपेने माझे आता नित्य कल्याण होईल. असेच होईल. तो कुटील मुनी म्हणाला, परंतु मला भेटला होतास आणि वाट चुकला होतास ही जर गोष्ट कुणाला सांगितलीस तर मग वर सफल न झाल्यास आमचा दोष नाही. हे राजा, मी तुला एवढ्यासाठी मनाई करतो की हा प्रसंग कोणालाही सांगितल्यास तुझे मोठे नुकसान होईल, हे माझे सत्यवचन समज. हे प्रताप भानू ऐक, ही गोष्ट जाहीर करण्याने किंवा ब्राह्मणांच्या शापाने तुझा नाश होईल, इतर कोणत्याही कारणाने नाही. अगदी ब्रह्मदेव आणि शंकर हे सुद्धा तुझ्यावर रागावले तरी तुला मृत्यू येणार नाही. राजाने मुनीचे पाय धरून म्हटले, हे स्वामी, खरेच आहे, ब्राह्मण आणि गुरुच्या क्रोधापासून बचाव कोण बरे करणार? सांगा. जरी ब्रह्मदेव रागावले तरी गुरु वाचवितो, पण गुरु रागावले तर जगात कोणीही वाचविणारा नाही. जर मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे वागलो नाही तर खुशाल मला मृत्यू येवो, मला त्याची काळजी नाही. पण माझ्या मनात एकच भीती आहे, ती म्हणजे ब्राह्मणांचा शाप भयंकर असतो. ते ब्राह्मण कोणत्या प्रकारे वश होऊ शकतील तेही कृपा करून मला सांगा. हे दीनदयाळू, तुम्हाला सोडून दुसऱ्या कुणालाही मी आपला हितचिंतक समजत नाही. तपस्वी म्हणाला, हे राजा, जगात अनेक उपाय आहेत, परंतु ते कष्टसाध्य आहेत आणि त्यामुळे ते सिद्ध होतील किंवा न होतील सांगता येत नाही. एक उपाय फार सोपा आहे, परंतु त्यातही एक अडचण आहे.
हे राजा, ती युक्ती माझ्याजवळ आहे, पण तुझ्या नगरात मला जाता येणार नाही. जेव्हापासून मी उत्पन्न झालो तेव्हापासून आजपर्यंत मी कुणाच्या घरी किंवा गावी गेलो नाही. परंतु जर गेलो नाही तर तुझे काम फिसकटेल. आज मी मोठ्या पेचात सापडलो आहे. हे ऐकून राजा मृदू स्वरात म्हणाला, हे नाथ, वेदांमध्ये असे सांगितले आहे की मोठी माणसे लहानांच्यावर प्रेम करतातच. पर्वत आपल्या शिरावर नेहमी गवत धारण करतात, खोल समुद्र स्वतःच्या मस्तकावर फेस धारण करतात आणि धरती आपल्या डोक्यावर धूळ धारण करते. असे म्हणून राजाने मुनीचे पाय धरले आणि म्हटले, हे स्वामी, कृपा करा. तुम्ही संत आहात, दीनदयाळू आहात, म्हणून हे प्रभो, माझ्यासाठी एवढा त्रास जरूर सोसा. राजा आपल्या पूर्ण अधीन झालेला आहे हे पाहून कपटी तपस्वी म्हणाला, हे राजा, ऐक, मी तुला खरे सांगतो, या जगात मला काहीही कठीण नाही. मी तुझे काम नक्की करीन, कारण तू काया वाचा मनाने माझा भक्त झाला आहेस. परंतु योग, युक्ती आणि मंत्र यांचा प्रभाव गुप्तपणे केल्यावरच फल देतो. हे राजा, मी जर स्वयंपाक केला व तुम्ही तो वाढला, पण मी जर कुणालाही ओळखू आलो नाही, तर मग ते अन्न जो जो खाईल तो तो तुमचा आज्ञाधारक होईल. एवढेच नव्हे तर त्यांच्या घरीसुद्धा जो कोणी हे भोजन करील, हे राजा, तो सुद्धा तुझ्या अधीन होईल. हे राजा, जाऊन हा उपाय कर आणि वर्षभर भोजन घालण्याचा संकल्प कर. नित्य नव्या एक लाख ब्राह्मणांना कुटुंबासह निमंत्रित कर. मी तुझ्या संकल्पापर्यंत वर्षभर रोज स्वयंपाक करीन. हे राजा, अशा प्रकारे फार थोड्या श्रमाने सर्व ब्राह्मण तुला वश होतील. ब्राह्मण हवन, यज्ञ आणि सेवा पूजा करतील, त्यामुळे देवसुद्धा सहजपणे वश होतील. मी आणखी एक ओळख तुला सांगून ठेवतो. मी या रूपात कधीही येणार नाही. हे राजा, मी आपल्या मायेने तुझ्या पुरोहिताला इकडे पळवून आणीन. तपाच्या शक्तीने त्याला स्वतःसारखा बनवून एक वर्ष येथे ठेवून घेईन आणि हे राजा, मी त्याचे रूप घेऊन सर्व प्रकारे तुझे काम पूर्ण करीन. हे राजा, रात्र फार झाली आहे, आता झोप. आजपासून तिसऱ्या दिवशी माझी तुझी भेट होईल. तपोबलाने मी तुला घोड्यासह झोपेमध्ये असतानाच घरी पोहोचवीन. मी तो पुरोहिताचा वेश घेऊन येईन. जेव्हा एकांतात बोलावून सर्व गोष्ट सांगेन तेव्हा तू मला ओळखशील. राजा ती आज्ञा मानून झोपी गेला आणि तो कपटी तपस्वी आसनावर जाऊन बसला. राजा थकला होता, त्याला फार गाढ झोप आली. पण तो कपटी कसा झोपणार? त्याला फार काळजी वाटत होती. त्याच वेळी तेथे कालकेतू नावाचा राक्षस आला. त्याने डुकराचे रूप घेऊन राजाची दमछाक केली होती. तो तपस्वी बनलेल्या राजाचा खास मित्र होता आणि कपटविद्येत निष्णात होता.
त्याला शंभर मुले आणि दहा भाऊ होते. ते फार दुष्ट व अजिंक्य होते. देवांना दुःख देणारे होते. ब्राह्मण, संत आणि देवांना दुःखी झाल्याचे पाहून प्रतापभानूने त्या सर्वांना पूर्वीच युद्धात मारून टाकले होते. त्या दुष्टाने पूर्वीचे वैर लक्षात घेऊन कपटी तपस्वी राजाला भेटून त्याच्याशी सल्लामसलत केली आणि शत्रूचा नाश ज्या प्रकारे होईल तो उपाय योजला. भवितव्यतेच्या अधीन झालेला राजा प्रतापभानू काहीही समजू शकला नाही. तेजस्वी शत्रू एकटा असला तरी त्याला लहान समजू नये. पहा, ज्याचे फक्त शिर उरले आहे तो राहू अजूनही सूर्यचंद्राला छळत असतो. तपस्वी राजा आपल्या मित्राला पाहून प्रसन्न झाला. उठून तो त्याला भेटला. त्याला फार आनंद झाला. त्याने आपल्या मित्राला अर्थात कालकेतूला सर्व गोष्टी सांगितल्या. तेव्हा तो राक्षस आनंदित होऊन म्हणाला, हे राजा, जेव्हा तू माझ्या म्हणण्याप्रमाणे इतके काम केले आहेस तर आता मी शत्रूला ताब्यात घेतलेच असे समज. आता तू काळजी सोडून झोप. विधात्याने औषधाविना रोग बरा केला आहे. शत्रूला त्याच्या कुळासह मुळापासून उद्ध्वस्त करून आजपासून चौथ्या दिवशी मी येऊन तुला भेटेन. अशा प्रकारे तपस्वी राजाला मोठा दिलासा देऊन तो महामायावी आणि अत्यंत रागीट राक्षस तेथून निघाला. त्याने राजा प्रतापभानूला घोड्यासह एका क्षणात घरी पोहोचविले आणि राजाला राणीजवळ झोपवून घोड्याला पागेत नीट बांधून ठेवले. नंतर तो तेथील राजाच्या पुरोहिताला उचलून घेऊन गेला. आपल्या मायेने त्याच्या बुद्धीत भ्रम उत्पन्न करून त्याने त्याला पर्वताच्या गुहेत आणून ठेवले. तो स्वतः पुरोहिताचे रूप घेऊन त्याच्या सुंदर अंथरुणावर जाऊन झोपला. राजा सकाळ होण्यापूर्वीच जागा झाला आणि आपले घर पाहून थक्क झाला. मुनीच्या महिम्याचा अंदाज येऊन राणीला कळू नये म्हणून तो हळूच उठला. नंतर त्याच घोड्यावर बसून वनात निघून गेला. नगरातील कोणाही स्त्री पुरुषाला हे कळले सुद्धा नाही. दोन प्रहर उलटल्यावर राजा परत आला. घरोघरी उत्सव साजरा होऊ लागला आणि मंगल गाणी गायली जाऊ लागली. राजाने जेव्हा पुरोहिताला पाहिले तेव्हा तो आपल्या त्या कार्याची आठवण करीत आश्चर्याने पाहू लागला. राजाचे तीन दिवस जणू तीन युगांप्रमाणे गेले. त्याची बुद्धी कपटी मुनीच्या चरणी लागून राहिली होती. ठरल्याप्रमाणे पुरोहित बनलेला राक्षस आला आणि राजाबरोबर त्याच्या झालेल्या गुप्त मसलतीप्रमाणे त्याने आपले विचार त्याला समजावून सांगितले. ठरल्याप्रमाणे गुरुला त्या रूपात ओळखल्यामुळे राजा आनंदित झाला. तो भ्रमित झाल्यामुळे सारासार विचार उरला नाही की हा तपस्वी मुनी आहे की कालकेतू राक्षस. त्याने लागलीच एक लाख उत्तम ब्राह्मणांना कुटुंबासह निमंत्रण दिले.
कपटी पुरोहिताने वेदांत सांगितल्याप्रमाणे षड्रसपूर्ण भक्ष्य, भोज्य, लेह्य व चोष्य असे चार प्रकारचे भोजन बनविले. त्याने मायेने स्वयंपाक तयार केला आणि इतकी तोंडी लावणी बनवली की त्यांची गणती करता येणार नाही. अनेक प्रकारच्या पशूंचे मांस शिजविले आणि त्या दुष्टाने त्यामध्ये ब्राह्मणांचे मांस मिसळले. सर्व ब्राह्मणांना जेवायला बोलाविले आणि त्यांचे पाय धुवून त्यांना आदराने आसनावर बसविले. राजा वाढू लागला. इतक्यात कालकेतूने केलेली आकाशवाणी झाली. हे ब्राह्मणांनो, उठून आपापल्या घरी जा. हे अन्न खाऊ नका. हे खाल्ल्यास मोठा अनर्थ होईल. स्वयंपाकघरात ब्राह्मणांचे मांस शिजवले आहे. आकाशवाणीवर विश्वास ठेवून सर्व ब्राह्मण उठले. राजा व्याकुळ झाला. त्याची बुद्धी भ्रमामुळे भुलून गेली होती. भवितव्यामुळे त्याच्या तोंडून एकही शब्द निघाला नाही. तेव्हा ब्राह्मण कोणताही विचार न करता पानावरून उठून रागाने म्हणाले, मूर्ख राजा, तू कुटुंबासह राक्षस हो. अरे नीच क्षत्रिया, तू परिवारासह ब्राह्मणांना बोलावून त्यांना तू भ्रष्ट करू इच्छित होतास. परमेश्वरानेच आमच्या धर्माचे रक्षण केले. आता तू परिवारासह नष्ट होशील. एका वर्षात तुझा नाश होईल. तुझ्या कुळात पाणी देणारेही कोणी उरणार नाही. शाप ऐकून राजा भयाने अत्यंत व्याकुळ झाला. नंतर खरी आकाशवाणी झाली, हे ब्राह्मणांनो, तुम्ही विचार करून शाप दिला नाही. राजाने कोणताही अपराध केलेला नाही. ही आकाशवाणी ऐकून सर्व ब्राह्मण चकित झाले. तेव्हा राजा स्वतः भोजन बनविले होते त्या ठिकाणी गेला. तेथे पाहिले तर स्वयंपाकही नव्हता आणि तो ब्राह्मण स्वयंपाकीही नव्हता. राजा अतिशय उद्विग्न होऊन परत आला. त्याने सर्व ब्राह्मणांना सर्व वार्ता सांगितली आणि भयभीत व व्याकुळ होऊन त्याने भूमीवर लोटांगण घातले. ब्राह्मण म्हणाले, हे राजा, जरी तुझा काही दोष नसला तरी होणारे चुकत नाही. ब्राह्मणांचा शाप हा फार भयानक असतो. तो टाळला तरी टाळता येत नाही. असे म्हणून सर्व ब्राह्मण निघून गेले. नगरवासियांनी जेव्हा हे वर्तमान ऐकले तेव्हा ते काळजीत पडले आणि विधात्याला दोष देऊ लागले. विधात्याने हंस बनविण्याऐवजी हंसाचा कावळा करून टाकला. अशा पुण्यात्मा राजाला देवता बनवावयाचे होते तर राक्षस करून टाकले. इकडे पुरोहिताला त्याच्या घरी पोहोचविल्यावर असुर कालकेतूने कपटी तपस्व्याला सर्व वार्ता सांगितली. त्या दुष्टाने जिकडे तिकडे पत्रे पाठविली. त्यामुळे प्रतापभानू राजाचे सर्व शत्रुराजे सेना सज्ज करू लागले. त्यांनी रणभेरी वाजवून नगराला वेढा घातला. सतत तरतरेने लढाया होऊ लागल्या. प्रतापभानूचे सर्व शूर योद्धे लढत लढत धारातीर्थी पडले. भावाबरोबर राजाही ठार झाला. सत्यकेतूच्या कुळातील कोणीही वाचले नाही. ब्राह्मणांचा शाप खोटा कसा ठरणार?
शत्रूला जिंकल्यावर नगर पुन्हा वसवून सर्व राजे विजय व कीर्ती मिळवून आपापल्या देशी परतले. याज्ञवल्क्य म्हणतात, हे भरद्वाज, विधाता जेव्हा प्रतिकूल होतो तेव्हा एखादा धुलीकण मेरू पर्वतासारखा अवजड व चिरडून टाकणारा होतो. प्रत्यक्ष बाप कर्दनकाळ होतो आणि दोरी सापाप्रमाणे दंश करणारी होते. हे मुनी ऐका, यथाकाल तोच राजा रावण नावाचा राक्षस झाला.